Nashik च्या सिंहस्थ कुंभमेळ्याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक. साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये शाही स्नानाच्या तारखा होणार जाहीर. कुंभमेळ्याच्या नियोजनासाठीच्या प्राधिकरणाच्या अध्यक्षांची सुद्धा आज नियुक्ती. 2026 मध्ये होणारा Nashik चा सिंहस्थ कुंभमेळा 13 ऐवजी 22 महिने चालणार. मुख्य 3 स्नान, 25 ऐवजी यंदा 42 पर्व, तर 75 वर्षांनी येणाऱ्या त्रिखंड योगामुळे कुंभमेळ्याबाबत अनेक बदल. हिंदी हीच मुंबईची बोलीभाषा, शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्यानं वादाचा नवा प्रताप. मराठी भाषेला संपवण्याचा भाजपचा अजेंडा आता शिंदे सेना राबवते, विरोधकांचा हल्लाबोल. शरद पवार आणि अजित पवार आज पुन्हा एकत्र येणार. वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या AI संदर्भातल्या बैठकीला दोघे राहणार उपस्थित. दुपारी 2 वाजता पुण्यामध्ये या बैठकीचं आयोजन. पुण्यातील सदाशिव पेठेत मद्यधुंद कार चालकानं MPSCच्या 12 विद्यार्थ्यांना उडवलं. थरकाप उडवणारं अपघाताचं CCTV footage समोर, कार चालकाला अटक. पुण्याच्या सदाशिव पेठेतील अपघातात जखमी विद्यार्थ्याच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. तर जखमी विद्यार्थ्यांच्या आजच्या परीक्षेबाबतही योग्य निर्णय घेण्याचं फडणवीस यांचं आश्वासन. संभाजीनगरच्या फुलंब्रीमध्ये हुंड्यासाठी महिलेचा छळ, महिलेला दोरीनं बांधून शरीरावर दिले चटके, पतीविरोधात गुन्हा दाखल. Nashik मध्ये इंस्टाग्रामवर जास्त फॉलोअर्स असल्यानं मित्रांकडून मित्रांच्या हत्येचा प्रयत्न. कन्नवार पुलाखाली मुलाला मारण्याचा प्रयत्न, गस्त घालणाऱ्या पोलिसांमुळे वाचला युवकाचा जीव. व्यावसायिक LPG gas cylinder 24 रुपयांनी स्वस्त, आजपासून नवीन दर लागू. 19 किलोच्या LPGची किंमत 1723 रुपये. घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये मात्र कोणताही बदल नाही. जालन्यामध्ये भटक्या कुत्र्याचा 7 वर्षीय मुलावर हल्ला. रहिमानगंज भागातली घटना CCTVमध्ये कैद. कुत्र्याच्या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी, त्याच्यावर उपचार सुरू. मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्ससाठी आज करो या मरोची स्थिती. विजेता संघ मारणार फायनलमध्ये धडक. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवला जाणार क्वालिफायर 2 सामना.